आज आपण दुधीचा असा एक पदार्थ बनवणार आहोत ज्यांना दुधीची भाजी अजिबात आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील, कळणारही नाही हे दुधी आहे म्हणून. तर बनवायला अतिशय सोपा आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे. आपण वेळ न घालवता रेसिपी सुरू करूयात. त्यासाठी आपल्याला दुधी लागणार आहे. दुधी घेताना थोडासा लहान किंवा कोवळा असणाराच दुधी घ्यायचा आपल्याला यासाठी, आणि लांबीलाही थोडासा कमी असणारा घ्यायचा. तर अशा पद्धतीने इथे दुधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याला तेल लावून घ्यायचे, सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता गॅसवरती एक जाळी ठेवलेली आहे, त्यावरती आपण अशा पद्धतीने हा जो दुधी आहे व्यवस्थित भाजून घेऊयात. चूल असेल तर तुम्ही चुलीमध्येही दुधी भाजून घेऊ शकता आणि चांगलं भाजायचं आहे. याला पूर्ण वरची जी बाजू आहे त्याची पूर्णपणे काळी होऊ द्यायची आणि अशा पद्धतीने सगळ्या बाजूने याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. तो पूर्णपणे सॉफ्ट व्हायला हवा. जर तुम्ही वरतून काळा होऊ दिला नाही किंवा पटकन काढला तर तो आतमध्ये सॉफ्ट होणार नाही, कच्चाच राहील. त्यामुळे याला व्यवस्थित आतपर्यंत सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर बघू शकता इथे दुधी पूर्ण व्यवस्थित भाजल्या गेलेला आहे, पूर्ण वरून काळा झालेला आहे. आता हा आता याला थोडंसं गार होऊ द्यायचे आणि अशा पद्धतीने वरचा जो करपलेला जो भाग आहे तो चमच्याने असं आपल्याला खरवडून काढायचा आहे, किंवा तुम्ही यावरती पाणी टाकलं आणि हाताने चोळून घेतलं तरी पूर्णपणे जो करपलेला भाग आहे तो सगळा निघून जाईल. आता सगळं हे मी चमच्याने खरवडून काढलेलं आहे. वरचा जो काळा भाग झालेला होता तो सगळा याच्या अशा पद्धतीने काप करून घेऊयात आणि याला आपण अगदी बारीक फोडी याच्या तयार करून घेऊयात. याला बारीक चिरून घेऊयात. दुधी पाहू शकता एकदम सॉफ्ट झालेला आहे, आतपर्यंत व्यवस्थित तो शिजला गेलेला आहे. या पद्धतीने आपल्याला अगदी बारीक बारीक फोडी याच्या करून घ्यायच्या. जेवढं बारीक करता येईल तेवढं याला बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता सगळा दुधी अगदी बारीक करून घेतलेला आहे मी. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये घालायचं आपल्याला तेल. तेल थोडंसं जास्त घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं त्यामध्ये जिरं घालायचे, बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदाही खूप जास्त नाही वापरायचा आपल्याला, एक लहान आकाराचा कांदा घ्यायचा. थोडासा हिंग घालायचा आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि याला आपल्याला परतून घ्यायचे. कांदा असा थोडा सॉफ्ट झाला यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घातलेला आहे मी. पुन्हा हे सगळं आपण परतून घेऊयात. आता हे सगळं व्यवस्थित परतून झालेले, कांदाही चांगला सॉफ्ट झालेला आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये आपल्याला थोडी हळद घालायची. अगदी थोडी घातलेली मी हळद. थोडी मिरची पावडर घालूयात, कारण आपण हिरवी मिरचीही घातलेली त्यामुळे थोडीच घालायची. धनेपूड घालायची आणि बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो घालायचा. टोमॅटोसुद्धा आपल्याला खूप जास्त नाही घालायचा.
साधारण अर्धा टोमॅटो घेतला आणि अगदी बारीक फोडी करायच्यात. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी यामध्ये मी मीठ घातलेले आहे आणि टोमॅटो अशा पद्धतीने आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला परतणं खूप गरजेचं आहे. आता टोमॅटो असा चांगला परतून झाला आहे, त्यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालून मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये आपण जो भाजून बारीक केलेला जो दुधी आहे तो घालूयात आणि याला परतून घेऊयात. आता मीठ आपण अगोदरच घातलेलं आहे टोमॅटो परतताना. याला चांगलं परतून घ्यायचं. आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गरज वाटत असेल तर अगदी एक दोन चमचे यामध्ये पाणी घालायचं. पाणी तर पाणी नाही घातलं तरीही चालेल. अशा पद्धतीने याला चांगलं आपल्याला कडेनं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित परतून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी हलकीशी गरम करून हातावरती बारीक करून घेतलेली थोडी कसुरी मेथी घालायची, थोडासा लिंबाचा रस घालायचा, त्यामुळे याला फ्लेवर खूप छान येतो. आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने एकदम टेस्टी लागणारं दुधीचं भरीत खाण्यासाठी तयार आहे. नक्की करून पहा, खूप टेस्टी लागतं आणि ज्यांना दुधीची भाजी अजिबात आवडत नाही तेही आवडीने खातील असं हे भरीत लागतं. बनवायलाही सोपं आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.